Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
निलेश लंके यांनी जखमी शिवसेना संपर्क प्रमुख सचिन जाधव यांची घेतली भेट, तब्येतीची केली विचारपूस. आज रविवारी शहरातील मंगल गेट परिसरामध्ये काही कारणास्तव दोन गटात वाद झाला. यात शिवसेना संपर्क प्रमुख माजी नगरसेवक सचिन जाधव हे जखमी झालेत. त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सदर घटनेनंतर लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांनी त्यांची भेट घेतली आणि तब्येतीची विचारपूस केली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात मात्र चर्चा रंगली, कारण सचिन जाधव हे विखे समर्थक आहे. या वादानंतर निलेश लंके यांनी त्यांची भेट घेतल्यानंतर विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.